मी संतोष रघुनाथ जाधव, सोनजांब. मी उगले सरांच्या मार्गदर्शनाखाली हा प्लॉटचं <clears throat> मार्गदर्शन घेतलं आहे. साधारणतः एकतीस जुलैची लागवड आहे आणि सोळा ऑक्टोबरला प्लॉट चालू झालेला आहे. आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत व्यवस्थित प्लॉट चालू आहे. पण त्यात मला एक <clears throat> फळाच्या देठाजवळ तुटा अळी, तुटा फुटा अळीचा खूप मोठा प्रादुर्भाव पहिल्यांदा दिसला. सरांच्या मार्गदर्शनानुसार <clears throat> chemical spray घेतले, पण केमिकल स्प्रे दररोज आपण घेऊ शकत नाही. त्यामुळे मग त्यांना <clears throat> ट्रॅपबद्दल विचारलाच त्यांनी डेल्टा ट्रॅपची शिफारस केली व आम्ही हा एक दहा बारा दिवसापूर्वी लावलेला ट्रॅप आहे. पूर्ण <clears throat> तुटाळीचे पतंग या पूर्ण इथं दिलेल्या लूरला लूरला आकर्षित होऊन <clears throat> लूरला आकर्षित होऊन पूर्ण पतंग या ट्रॅपला <clears throat> चिटकले आहे. अजूनही बी लूर एक महिनाभर चालू शकतो <clears throat> त्याला आपण, किंवा जर ट्रॅप खूप खराब झाला तर आपण दुसरा पण लावू शकतो. एक ट्रॅप परत वाटले तर मी लावून दाखवतो. दररोजचे केमिकल स्प्रे घेण्यापेक्षा ट्रॅपचं महत्त्व, जैविक कीड नियंत्रण, एकात्मिक कीड नियंत्रण खूप महत्त्वाचं आहे शेतीमध्ये. हे सरांच्या मार्गदर्शनातून सिद्ध झाले असं मला वाटलं. पहिले आतलं काढायचं स्टॅपलर नाही. या ट्रॅप लावताना या लूरला आपल्या स्पर्श झाला नाही पाहिजे अशा हिशोबाने लावला पाहिजे, त्याच पेपरमध्ये धरून. आणि तो इथं हा अशा पद्धतीने ट्रॅप तयार होतो. त्याला दोरीच्या साहाय्याने बांधून हा ट्रॅप तयार झाल्यानंतर हे बाहेरचे पेपर काढून त्याचा चिकटपणा हा अशा पद्धतीने आपल्या टोमॅटोच्या लेवलच्या हिशोबाने वरती का खाली बस. या अशा पद्धतीने आम्ही ट्रॅप लावले. हा नवीन पण लावून दाखवलाय. याच्यात आता पतंग येण्याचा सुरू होईल. धन्यवाद.